आम्ही पण असं भ्यायला आज जाऊन पोहोचलो हॉटेल भूताच्या अड्ड्याला. पहिलाच या दोघींना बघून नाही वय नाही वय चालू होतं आमचं. एंट्री काउंटरला पण लहान मुलांची वडावड चालू होती. आतमध्ये एंट्री मारल्या मारल्या हे बघून जे आम्ही एंट्रीला डोळे झाकलेलं, डायरेक्ट फूड एरियामध्ये जाऊन डोळे उघडलं. तिथं तर एकापेक्षा एक फूड सिटिंग एरिया आहे. आपल्या कोल्हापुरात काहीतरी नवीन विषय आहे. आणि गर्दी होण्याचं दुसरं कारण म्हणजे सर आणि मॅमनी इथली जबाबदारी स्वतः पार पाडाव्यात. आणि जे ओमकारने जादू केल्या केल्या असं गजगजीत भरलेलं जेवण आलं आणि आम्ही एक मिनिट वेळ वाया नाही घालवता ओमकार मटणावर आणि मी रश्श्यावर बुक्का पाडला सुरुवात केली. इथला अम्बियन्स आणि जेवण एक नंबर क्वालिटी आहे.
अ, भूताच्या अड्ड्यामध्ये नक्की व्हिजिट करा. खूप क्रिएटिव्हिटी दाखवली आहे, जेवण पण खूप चांगलं आहे. आम्ही आलोय, तुम्ही पण लगेच व्हिजिट करा.
तिथला अम्बियन्स आणि फूड क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
खरंच एक नंबर जेवण आहे. एकदा नक्की भेट द्या आपल्या भूताच्या अड्ड्याला.